अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एक महत्त्वाची माहिती आपण बघणार आहोत. तर बघा, आपल्या देवघरात आपण विभिन्न म्हणजे वेगळ्या वेगळ्या प्रकाराचे देवता ठेवत असतो, देवतांची मूर्ती असते. त्याचबरोबर बऱ्याचशा जणांना हा प्रश्न एक पडला होता की आपल्या घरात जसं आपण म्हणतो की 2 बाळकृष्ण चालत नाही, 2 गणपती चालत नाही, 2 शिवपिंड चालत नाही, तसं आपण 2 ते 3 देवीच्या मूर्ती जर का आपण आपल्या देवघरात ठेवल्या तर चालेल का? आणि 3 मूर्तींची एकत्र पूजा केली तर चालेल का? किंवा 3 मूर्ती 3 देवीच्या मूर्ती एकत्र असल्या, देवीचे फोटो एकत्र असले तर चालेल का? तर मला ह्याच्यावर खूप साधा सोपा आणि एकदम सरळ उत्तर द्यायचं आहे की ज्या कोणत्या 3 देवीच्या बद्दल तुम्ही विचारलं होतं, तर बघा, एक असते महालक्ष्मी आणि दुसरी असते अन्नपूर्णा आणि तिसरी असते तुमची कुलदेवी. महालक्ष्मी, अन्नपूर्णा आणि कुलदेवी ह्या तिन्ही देवी एकच आहे, पण त्याचबरोबर त्यांचे 3 वेगळे वेगळे विभिन्न रूप आहे. त्याचमुळे आपल्याला जेव्हा महालक्ष्मीची सेवा करायची असते तेव्हा आपण महालक्ष्मीच्या मूर्तीवर कुंकुमार्चन म्हणा किंवा सेवा म्हणा किंवा अभिषेक म्हणा हे करू शकतो. पण त्याचबरोबर जेव्हा आपण अन्नपूर्णा मातेची सेवा करतो तर आपण अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवर अभिषेक करतो, अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवर कुंकुमार्चन करतो, तिची पूजा करतो. आणि त्याचबरोबर जेव्हा कुलदेवीची पूजा केली जाते तेव्हा कुलदेवीची पूजा केली जाते, म्हणजे कुलदेवीच्या पूजेवर कुलदेवीच्या मूर्तीवर अभिषेक, कुंकुमार्चन आणि वेगळ्या पद्धतीने तुम्हाला तिथे वेगळ्या वेगळ्या सेवा करायच्या असतात. त्याचबरोबर बऱ्याचशा लोकांच्या ह्याच्यामध्ये आता बघा, पांडुरंग आणि रुक्मिणीची सुद्धा तुमच्याकडे घरात हे असेल, मूर्ती असेल तर त्यामध्ये सुद्धा रुक्मिणी ही देवीच आहे, तर त्याबरोबर देवीची तीही देवी आहे, तीही लक्ष्मी स्वरूपच आहे. त्यामुळे असं काही नाही आहे की तुमच्या घरात एवढ्या 3 देवीच्या मूर्ती असतील किंवा देवी असतील तर चालेल का? हा एक प्रश्न मी बघितला होता आणि ह्या प्रश्नावर मला नाही वाटत मला उत्तर द्यायची गरज होती. कारण बघा, वेगळे वेगळे रूप आहे, वेगळी वेगळी सेवा आहे, वेगळ्या वेगळे ते विभिन्न रूप आहे आणि ते वेगळे अवतार आहे. त्यामुळे आपल्याला तशा वेगळ्या सेवा त्या देवांसाठी आपल्याला करायच्या असतात. म्हणजे आपल्यासाठी, आपण सेवा आपल्यासाठी करतो, पण त्या वेगळ्या रूपात आपण करत असतो. जसं आपण सत्यनारायण करताना बाळकृष्णाची मूर्ती घेतो, चतुर्थीला आपण गणपती बाप्पांना पूजन करतो, त्याचबरोबर आषाढी एकादशी असेल, एकादशी असेल तर आपण पांडुरंगाचा अभिषेक करतो, पांडुरंगाची मूर्तीचा अभिषेक करतो. अशा पद्धतीने रूप अनेक आहेत, त्याचमुळे हे सगळे एकच आहेत पण त्यांचे रूप अनेक आहे आणि त्यांच्या आपल्याला वेगळ्या वेगळ्या सेवा करायला ह्या मिळतात. म्हणून ह्या देवीच्या मूर्ती 3 मूर्ती असू दे, त्यामध्ये बघा, कुलदेवीची तुमच्याकडे 2 मूर्ती असेल तर तसं चालणार नाही किंवा अन्नपूर्णा मातेची 2 मूर्ती असेल तर तसं चालणार नाही, लक्ष्मी मातेची 2 मूर्ती असेल तर तसं चालणार नाही. पण एक एक मूर्ती असली तर चालते, काहीही हरकत नाही. तुम्ही तुमच्या देवघरात ठेवू शकता. आणि ज्या वेळेस ज्या दिवशी ज्या देवांचा वार आहे, ज्या दिवशी ज्या देवांचा सण म्हणजे ज्या देवांना समर्पित तो सण आहे त्या अनुसार तुम्ही त्या सेवा करून त्याची जी काही आहे, त्याचं जे काही पुण्य आहे ते तुम्ही कमवू शकता. अशा रीतीने मला तर वाटतं की ह्या व्हिडिओमध्ये माहिती मला जास्ती काही द्यायची गरज नव्हती आणि त्याचा काही असं विशेषही उत्तरही नव्हतं, हे तुम्हाला सर्वांनाच कळतं. त्यामुळे लक्षात आलं असेल आपल्याला तर आपण नक्कीच त्याप्रमाणे करू शकतो. पण त्याचबरोबर फक्त असं की एकाच देवाच्या 2-2 3-3 मूर्त्या नसाव्यात असं म्हटलं जातं. त्यामुळे ज्या काही असतील त्या तुम्ही त्या वाढवून तुम्ही किंवा विसर्जन करून तुम्ही त्या घेऊ शकता. आता बरेचसे जण विचारतात लक्ष्मी मातेची चांदीचीच मूर्ती असावी का? तर बघा, असं काही नाही आहे की लक्ष्मी मातेची चांदीचीच मूर्ती असावी. चांदीची मूर्ती असेल तर लक्ष्मी माता पावेल आणि चांदीची मूर्ती नसेल तर लक्ष्मी माता पावणार नाही, असं काहीही नाही आहे. ज्याच्या त्याच्या यथाशक्तीनुसार जो तो चांदीची मूर्ती वाटेल तर चांदीची मूर्ती घेऊ शकतो, पितळी असेल तर पितळी घेऊ शकतो, ज्याला जसं जमेल तसं ते घेऊ शकतात. आणि त्याचबरोबर बघा, देवाच्या दयेने जेव्हा आपली वेळ येते तेव्हा आपण त्या गोष्टी करत असतो. माझ्याकडे स्वतः आत्तापर्यंत फक्त गणपती आणि महालक्ष्मीचीच मूर्ती आहे आणि ती पण मी नाही घेतलेली, ते आधीपासनं आहे. म्हणजे म्हणजे सासूबाईंनी वगैरे त्यांनी आधी ते घेतलेली आहे, त्याच्यामुळे मी स्वतः नाही घेतलेली. पण माझी स्वतःची सुद्धा इच्छा आहे की अन्नपूर्णाची मूर्ती चांदीची असावी. पण कसं वाटतं, असं वाटतं की आपण ज्या देवीला, आपण ज्या अन्नपूर्णा मातेला आजपर्यंत पूजत आलो आहे त्या देवीचं विसर्जन करायचं आणि चांदीच्या देवीचं पूजा करायची, हे कितपत योग्य आहे? चांदीचा देव म्हणजे देव आणि पितळाची मूर्ती म्हणजे देव नाही का? त्यामुळे मला ते मन होत नाही. माझी इच्छा होती की नाही मी अन्नपूर्णा मातेची चांदीची मूर्ती आणावी, पण मला ते मन होत नाही. कारण आजपर्यंत ज्या आधीपासून ज्या देवीच्या मूर्तीवर अभिषेक केला गेला, ज्या देवीच्या मूर्तीवर पूजा केली गेली, ती मूर्ती विसर्जन करायची आणि त्यानंतर तिथे चांदीची देवी बसवायची. चांदीची देवी बसवल्याने देवी माझ्यावर जास्ती प्रसन्न होणार नाही आणि ती मला भरभरून देणार नाही असं नसतं. त्यामुळे जे आहे त्यात समाधान माना आणि त्या पद्धतीने तुम्ही सेवा करा, एवढंच म्हणणं आहे. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.